मुंबई गोवा महामार्गावरील उक्षी फाटा इथं चिखलात वाहने रुतण्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. गेल्या 2 दिवसात अशी तिसरी घटना घडली असून शुक्रवारी रात्री रत्नागिरीहून मुंबईकडे जाणारी एक ट्रॅव्हल्स चिखलात रुतल्यानं प्रवाशांना मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत मदतीची वाट पाहावी लागली. यापूर्वी 2 दिवसात चारचाकी गाड्या चिखलात रुतल्या होत्या आणि त्यांच्या मालकांना स्वखर्चाने गाड्या बाहेर काढाव्या लागल्या होत्या. शुक्रवारच्या घटनेत ट्रॅव्हल्स एका बाजूला कलंडल्यानं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. चालकानं प्रसंगावधान राखत प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलं. ट्रॅव्हल्स रात्रीच बाहेर काढणं शक्य नसल्यानं दुसऱ्या वाहनाची सोय करण्यात रात्र घालवावी लागली. मुंबई गोवा महामार्ग ठेकेदार कंपनीच्या हलगर्जीपणामुळे नागरिक आणि प्रवाशांना नाराजीनेच मोठा त्रास सहन करावा लागत आहे. महामार्गाचं काम सुरू असल्यानं उक्षी करबुडे हा रस्ता प्रवाशांना सोयीचा पडत आहे. शासकीय अधिकारी, मंत्री तसेच पर्यटकही या रस्त्यावरून प्रवास करत असतात. मात्र ठेकेदार कंपनीनं सर्व्हिस रोड ठेवला असला तरी तिथं कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक फलक आणि रस्त्याच्या कडेला संरक्षण खांब उभे केलेले नाहीत. मुख्य रस्ता आणि सर्व्हिस रोड यांच्यामधील जागेत माती टाकलेली नसल्याने खोलगट खड्डा निर्माण झाला आहे. वळण असलेल्या ठिकाणी मोठे दगड टाकल्याने वाहतुकीला अडचणी निर्माण झाल्या आहेत. या गंभीर परिस्थितीमुळे अपघात होण्याची शक्यता वाढली असून ठेकेदार कंपनीने तातडीने योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून होत आहे.